तब्बल चोवीस वर्षे दिल्ली राज्यामध्ये बानेर या ठिकाणी लष्करामध्ये सेवा दिलेल्या नेवासा तालुक्यातील झापवाडी येथील सोपान पाराजी काळे यांचा सेवानिवृत्ती समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. सोपान पाराजी काळे, राहणार झापवाडी, तालुका नेवासा यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाला देवगड देवस्थानचे गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. हेच काम करणे काम, बीज वाढवावे नाम या तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे धर्मचरण करणे म्हणजे धर्माचे रक्षण करणारी जी व्यक्ती या ठिकाणी राहते. देश, देव आणि धर्म या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. ज्यांनी आपले जीवन यासाठी समर्पित केले त्यांचे दोन तप म्हणजे बारा वर्षांचे एक असे चोवीस वर्ष आणि सत्तावीस महिने त्यांनी देशासाठी सेवा दिली आणि आज त्यांचा हा गुणगौरव सोहळा होत आहे. हा एक शक्तीचा सोहळा असल्याचे गौरवोद्गार महंत भास्करगिरी महाराजांनी व्यक्त केले. हरिभक्तपरायण बाबाजी, हरिभक्तपरायण कारभारी महाराज झरेकर, हरिभक्तपरायण दीपक महाराज काळे, देवदत्तात्रय कुलकर्णी, संतोष वाघ, बाबूशेठ कांदा व्यापारी, भूमिदान करणारे आईवडील पाराजी काळे, विजया काळे तसेच समस्त काळे परिवार यांच्या वतीनं दीपक महाराज गोशाळा मढी गोशाळेसाठी भूमिदान करण्यात आले. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ, बाबाजी सोबत संतसेवक बाळासाहेब महाराज कानडे, आदिनाथ रौंदळ, सोमनाथ कराळे, दिलीप लोखंडे, दुर्योधन सोनवणे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. मेजर सोपानराव यांच्या निमित्तानं देशाचा स्वाभिमानही दिसला आणि धर्म अभिमानही दिसला. या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असून आपल्या गावचे आराध्य दैवत भगवान शंकराचे मंदिर आपण सुंदर बनवले, प्रभू रामचंद्राचे मंदिरही आपण सुंदर बनवले. या निमित्तानं त्यांनी भूमिदान केले, त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचं त्यांनी म्हटलं. बाकीचे सारे हेवेदावे दूर करून आपल्या गावाचा गावपण जागी ठेवायचा आहे, असं भास्करगिरी महाराजांनी बोलताना सांगितलं.
करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. त्या तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे धर्माचं पालन याचा अर्थ धर्माचरण करणारी जी व्यक्ती या देशामध्ये राहतात त्यांचं सगळ्यांचं सर्व संरक्षण हे धर्माचं पालन आहे. नाही तर आपण माळ जपत बसलो, उपवास व्रत वैकल्य केले आणि नको ते करतो, नको ते करणाऱ्याला साथ देतो, याला काही धर्माचं पालन म्हणत नाही. देश, देव आणि धर्म ह्या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि ह्या तिन्ही गोष्टी करता ज्यांचं जीवन आतापर्यंत ज्यांनी समर्पित केलं, दोन तप, बारा वर्षाचं एक तप, असे चोवीस वर्षांवर किती महिने, सत्तावीस महिने वर झाले. पण आज त्यांचा हा गुणगौरव सोहळा आहे आणि हा एक शक्तीचा सोहळा आहे. या सोहळ्याकरता आज मुद्दा म्हणून उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान परमपूजनीय वंदनीय गुरुवर्य श्री झरेकर बाबा त्याचप्रमाणे आदरणीय श्री दीपक महाराज, इतर सर्व संत मंडळी, गायक वादक, पिताश्री माताश्री, खरी तर तिथूनच देणगी असते सगळी, आणि सर्व गण गोत इष्टमित्र सखे स्वजन, त्याचप्रमाणे संरक्षण कक्षा संरक्षण खात्यामध्ये काम करत असताना त्यांचे सर्व सहकारी, त्यावेळचे सर्व मित्रमंडळ ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
बोला ना. काय हो? हॅलो, बोला ना. दहा मिनिटात कार्यक्रम आवरतोय, निघतो दहा मिनिटात. बरं बरं, चला आलो आलो. लोकेशन टाका.
आता या कार्यक्रमाकरता आपण आलो, आम्हाला असं वाटलं जायचं घर घरगुती कार्यक्रम असेल, नुसता हार घालायचं, बोलायचं, दोन शब्द निघायचं. पण आल्यानंतर लक्षात आलं की आपलं सोपान राज्या निमित्ताने देशाचा स्वाभिमानी आपल्या अंतःकरणात दिसला आणि धर्माभिमानी दिसला, या दोन्ही गोष्टी लक्षात आल्या. आणि आपल्या गावचं आराध्य दैवत भगवान शंकराचं मंदिर सुंदर आपण केलं, प्रभू रामचंद्राचं मंदिर सुंदर केलं, आणि त्याचं जे भूमिदान आहे, भूमिदान पराजित पाटील काळे, हे काळे शब्द म्हणजे चांगल्या कामाकरता जे अडत नाही त्यांना म्हणतात का अडे, हा म्हणजे चांगल्या कामाकरता अडत नाही ते का आडे. म्हणजे काळे साहेबांनी चांगल्या प्रकारचं काम केलं, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. हा निमित्त मात्र कार्यक्रम आहे, परंतु सगळ्यांचं प्रेम एकत्र येण्याकरता सर्व एका ठिकाणी येऊन आपल्या गावाचा गावपणा, आपल्या देशाचा स्वाभिमान, धर्माचा स्वाभिमान, वाडवडिलांचा आईवडिलांचा स्वाभिमान वृद्धिंगत होण्याकरता, दृढ होण्याकरता अशा या कार्यक्रमाची अत्यंत आवश्यकता आहे. आपल्या गावाचं नाव चांगलं आहे झापवाडी. एखादा मनुष्य थोडासा बोलायला लागला म्हणजे असं झापडून काढल.
तर हरिभक्तपरायण कारभारी महाराज झरेकर यांनीही याप्रसंगी शुभेच्छा व्यक्त केल्या.
या निमित्ताने आणि आज संपूर्ण ग्रामस्थ हजर आहेत आणि पूजनीय किसनगिरी बाबा यांचे शिष्य महंत हरिभक्तीपरायण भास्कर गिरीजी महाराज आज आपल्या गावामध्ये या निमित्ताने आलेले आहेत. त्यांचं दर्शन आपणा सर्वांना घडलंय, मोठी भाग्याची गोष्ट आहे. तर आज आपल्या या देशामध्ये तीन माता आहेत, भारत माता, गोमाता आणि जन्मदाती माता. तर भारत मातेची जी सेवा घडली, चोवीस वर्षे गेली, आणि चोवीस वर्ष सेवा घडून आज ते रिटायर झाले. त्यांच्या निमित्ताने त्यांचा हा गुणगौरव असा हा स्तुत्य असा कार्यक्रम त्यांच्या परिवाराने ठेवलेला आहे. संपूर्ण परिवार त्यांचा हजर आहे, संपूर्ण गाव हजर आहे. टाळकरी सगळे सगळे महिला, संपूर्ण गाव आज हजर आहे. तर त्यांच्या सेवा निवृत्ती या निमित्ताने आणि म्हणून आज या ठिकाणी आज गोमातेचं संरक्षण करणारे हरिभक्तीपरायण दीपक महाराज काळे त्यांची उपस्थिती आहे.
याप्रसंगी मेजर सोपान काळे यांच्या समेत असलेले मेजर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच मेजर सोपान काळे यांना पुढील सेवानिवृत्त जीवनासाठी शुभेच्छा दिल्या.
त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत केलेलं आहे. मी त्यांच्या वतीनं एम सर्व सैनिक, माजी सैनिक आणि इंडियन आर्मीच्या वतीनं आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपले आभार मानतो. विशेष म्हणजे साहेब तरी चोवीस वर्ष आर्मीमध्ये होते, फार काही त्यांनी काम केलं, काही त्यांनी लढाई केल्या आणि असं करीत असताना ते सुखरूप आज या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
उजव्या बाजूला महिलांची पंगत.
याचं कारण असं की आई वडिलांचा आशीर्वाद आणि गावाची शुभेच्छा, एम पुरे देशाची शुभेच्छा, आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं होता आणि त्या बळावर ते चोवीस वर्ष राहिले, त्यांनी लढाई केली आणि ते सुखरूप आले. त्यामुळं मी आपल्या गावाचं, नातेवाईकांचं आणि सर्वच आई वडिलांचं या ठिकाणी आभार मानतो. जे सैनिक या ठिकाणी आले आहेत त्यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.